काय झालं की कालच्या जवळपास अर्थसंकल्पीय अधिवेशनानिमित्त महाराष्ट्रातल्या बहुतांश विधानसभा सदस्यांची आणि मंत्री महोदयांनी ही सातत्याने मागणी केली होती की विम्याच्या रकमा या ठिकाणी शेतकऱ्यांना अद्याप प्राप्त झालेल्या नाही आणि त्या कधी लवकर या ठिकाणी मिळतील अशा लक्षवेधीच्या माध्यमातून, प्रश्नाच्या माध्यमातून आणि 293च्या प्रस्ताव आणि 260च्या प्रस्तावान्वये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना आश्वासन दिलं होतं की 31 मार्चपर्यंत या सर्व रकमा त्या त्या खात्यावर जमा होतील. काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि 2555 कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक 4-5 दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील. त्यामुळे आम्ही जी कमिटमेंट केली होती ती कमिटमेंट जवळपास या ठिकाणी पूर्ण केली आहे.
जय शिवराय मित्रांनो, राज्यातील तब्बल 64 लाख शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता थेट 2555 कोटी रुपयांचा विमा नुकसान भरपाई म्हणून जमा होणार आहे. शासनाने विमा कंपन्यांना हा देय असलेला प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान 2852 कोटी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. या निर्णयामुळे आता ज्या ज्या शेतकऱ्यांना पाठीमागचा हप्ता मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांनासुद्धा याचा लाभ मिळणार आहे. याची माहितीसुद्धा राज्य सरकारने कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. या निर्णयामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या संबंधित बँके खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे आता सध्या जे काय हप्ता सुरू आहे 2025मधला, 24-25मधला, तर तुम्हाला 22मधील 23मधील जर हप्ता मिळाला नसेल तर तोसुद्धा हप्ता, ती रक्कम तुम्हाला पीक विम्याची पैसे तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. या निर्णयामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या संलग्न बँक खात्यावर जमा होणार आहे. ही प्रक्रिया लवकरच पूर्ण करण्याची सूचना विमा कंपन्यांना देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळणार असल्याचे कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेले आहे. तर बघा, आता या पाठीमागचा जो काही विमा आहे ज्या वर्षातला तो कसा असणार आहे, तर या विम्याअंतर्गत खरीप 2022 आणि रब्बी 2022-23 हंगामासाठी 2.87 कोटी रुपयाचा जो काय रक्कम आहे ती वाटप केली जाणार आहे. म्हणजे ज्यांना 2022-23मधले मिळालं नाही त्यांना ही रक्कम वाटप केली जाणार आहे. त्यानंतर खरीप 2023-23साठी 181 कोटी, रब्बी 2023-24साठी 63.14 कोटी आणि खरीप 2024साठी 2308 कोटी इतकी रुपयाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. एकूणच किती तर 2555 कोटी रुपयाचा रकमेचा लाभ राज्यातील 64 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना या संदर्भातलं वाटप लवकरच सुरू होणार आहे पीक विम्याचं. शेतकऱ्यांनी ज्या ज्या बँक अकाउंट दिलेलं आहे ते KYC असणं फार गरजेचं आहे. जे KYC केलेलं अकाउंट आहे, आधार लिंकिंग असेल, DBT linking असेल, त्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे सगळे पैसे मिळणार आहेत, हे पैसे जमा होणार आहेत. तसेच दुसरीकडे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतसुद्धा अपडेट आलेले आहे, त्यावरचा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आता शासनाने विमा कंपन्यांना निधी वितरित केलेला आहे. नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे असे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेले आहे. म्हणजे कृषीमंत्र्यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. हे आहेत कृषीमंत्री यांनी सांगितलेलं आहे किंवा विमा कंपन्यांना सरकारने जी काय रक्कम आहे ती दिलेली आहे 2555 कोटी आणि 2000 राज्य हिस्साची जी काय रक्कम आहे 2852 कोटी ही दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता लवकरच जे काय ज्या ज्या हंगामातील पैसे किंवा बाकी होते त्या त्या हंगामातील ही रक्कम आता पीक विम्याची रक्कम त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, प्रत्येकाला वाटप सुरू होणार आहे, प्रत्येकाच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे येणार आहेत 2025पर्यंतचे जे काय खरीप हंगामासाठी जे आहेत ते. तर येणाऱ्या काळातसुद्धा तुम्ही तुमच्या पिकाची नोंदणी करा, जेणेकरून तुम्हाला पीक नुकसान भरपाई मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.